भारत सरकारच्या केंद्रीय संचार ब्युरो अंतर्गत पुण्याच्या भोर उपजिल्हा रुग्णालयात पोषण आहाराची जनजागृती करण्यासाठी चित्र प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आलेलं आहे. खरं तर भारत सरकारच्या वतीनं पोषण महानिमित्त पोषण अभियान राबवण्यात येते आणि त्या अंतर्गत हे चित्र प्रदर्शन या ठिकाणी भरवण्यात आल्याचं पाहायला मिळते. विविध चित्र या ठिकाणी लावलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या चित्रांच्या मार्फत पोषण आहाराबाबत महिलांमध्ये किंवा नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात येते. त्याचबरोबर विविध सांस्कृतिक खेळ या ठिकाणी खेळले जातात आणि त्यामार्फतसुद्धा या ठिकाणी जनजागृती जी आहे ते पोषणाबाबत करण्यात येते. योग्य पोषण आहार कसा घ्यावा आणि त्याचा सदृढ शरीरासाठी कसा उपयोग होतो या सर्वांची माहिती जी आहे ती या या ठिकाणी देण्यात येते. आपल्यासोबत मॅडम आहेत, ज्या अधिकारी आहेत, ज्यांच्यामार्फत हे प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे हे प्रदर्शन भरवण्यात?
अ, भारत सरकारचा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाअंतर्गत आमचा विभाग काम करतो, केंद्रीय संचार ब्युरो. अ, भारत सरकारच्या ज्या काही योजना आहेत आणि जनहिताची जी काही ब- माहिती आहे ती त्याचा प्रचार प्रसार करण्याचा हा विभाग काम करतो. आत्ता आपण सतरा सप्टेंबरपासून सोळा ऑक्टोबरपर्यंत पोषण माहाचं ऑब्झर्व करतोय. तर त्या पोषण माहा म- विषय घेऊन, म्हणजे पोषण माहाच्या निमित्ताने पोषण हा विषय घेऊन आम्ही भोरमध्ये आलेलो आहोत आणि इथल्या भागातल्या नागरिकांना पोषण हा विषय पोहोचवणं हे या प्रदर्शनाचा उद्देश आहे.
बरं, कसं कशी कशी या चित्रामार्फत कशा प्रकारे माहिती जी आहे ती देण्यात येते, काय नक्की या चित्रांमध्ये लावलेलं आहे?
हां, सो बेसिकली आपण दोन हजार तेवीस साली भरडधान्य वर्ष साजरं केलं. भरडधान्य जे आपलाच आहार आहे, आपलंच अन्न आहे, ते आपण विसरलेलो आहोत. अ, तर ह्या पोषण माहाच्या निमित्ताने की हे पोषक अन्न आहे ते विसरू नका, ते पुन्हा एकदा आपल्या रोजच्या आहारात आणा, हे एक आम्ही सांगू इच्छितो. दुसरं, किशोरवयीन मुली आहेत, गरोदर माता आहेत, स्तनदा माता आहेत, लहान बाळं आहेत, म्हणजे त्यांच्या आरोग्याचा पाया जर चांगला अ, पोसला गेला तर मग पुढे भविष्यात अ, बघायची गरज नाही आपल्या तब्येतीकडे, आजार रोग याच्यापासून आपण दूर राहू. ह्या सगळ्याची अ, माहिती, जनजागृती किंवा अ, हा विषय अ, अ, खूप तळमळीने पोहोचवण्याचा खरं तर या प्रदर्शनातनं अ, प्रयत्न करतोय आणि ते अधिकाधिक आम्ही प- अ, आकर्षक करायचा प्रयत्न करतोय. म्हणजे नुसती सरसकट माहिती न देता आम्ही चित्र दिलेली आहेत त्याला पूरक अशी, जेणे आणि काही डिजिटल माध्यमंसुद्धा आम्ही इथे ठेवलेली आहे की अ, कंटाळवाणं वाटू नये ते माहिती घेताना. माहिती निश्चित उपयोगाची आहे, पण ती वाचायचा कोणी कंटाळा करू नये हा आमचा उद्देश आहे. त्या प्रकारे आम्ही ह्या अ, एक्झिबिशनचं डिझाईन केलेलं आहे.
तुम्ही म्हणलात तसं डिजिटल माध्यमांद्वारे म्हणजे चित्रफित दाखवून एक प्रकारे हे करण्यात येते, जनजागृती करण्यात येते, खेळसुद्धा घेण्यात येते, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात येते, ते कशासाठी म्हणजे काय त्यातून?
सो ह्या सरकारी योजना पोहोचवणाऱ्या आहे ना अंगणवाडी मदतनीस, अंगणवाडी कार्यकर्त्या असतात, तर त्यांना इथे आणून त्यांना एक वेगळं त्यांचं मनोरंजन व्हावं, मनोरंजनातनं प्रबोधन व्हावं. त्यांना माहिती आहेच पण वेगळे आम्ही काही काय म्हणतो कंटेंट देतो आम्ही त्यांना, तर मग ते जरा मनोरंजनातनं देतो आहे. मग आमच्याकडे लोककलावंतांचे ट्रूप आमच्याकडे एम्पॅनल्ड आहेत, तर लोककलावंतांनी एक तासभराचा रोजचा आमचा कार्यक्रम होतो आहे. गणगवळणमधनं ते पोषण हा विषय पोहोचवता आहेत आणि मग थोडेसे खेळ घेतो आहे की त्यांना त्यांच्या रुटीनमधनं एक बदल मिळावा आणि त्यांनी उत्साहाने पुन्हा एकदा काम करायला सुरुवात करावी असा एक हेतू आहे.
धन्यवाद. तर आपण पाहतोय की कशा प्रकारे विविध माध्यमातून या पोषणाबाबत जनजागृती करण्याचं काम भारत सरकारच्या वतीने करण्यात येते आणि त्याच माध्यमातून आज भोर उपजिल्हा रुग्णालयात हे प्रदर्शन जे आहे ते भरवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसह Vinay Jagtap, T V nine Marathi, Bhor, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.